दहिगाव या गावात एक एकोणतीस वर्षीय तरुण हा दिनांक सत्तावीस जुलै शनिवार रोजी दुपारी बारा वाजता शेतात फवारणीचे काम करत होता. दरम्यान फवारणी करत असताना अचानक त्याला अस्वस्थ वाटू लागले व त्याला विषबाधा झाली आणि तो चक्कर येऊन जमिनीवर कोसळला. तातडीने या एकोणतीस वर्षीय तरुणाला तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये या तरुणावर सध्या उपचार सुरू आहे. त्याची प्रकृती बिघडत असल्याने त्याला जळगाव हलवण्याची तयारी केली जात आहे. दहिगाव या गावात संदीप हिम्मत पाटील व एकोणतीस वर्ष हा तरुण शेतात फवारणी करीत होता. दरम्यान फवारणी करत असताना अचानक त्याला अस्वस्थ जाणवू लागले आणि चक्कर येऊ लागले व तो जमिनीवर कोसळला. यातच त्याला फवारणीतून विषबाधा झाल्याचे निदर्शनास आले तेव्हा त्याला तातडीने तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कांचन नरवाळे, डॉक्टर तुषार सोनवणे, अधिपरिचारिका मंजुषा कोळेकर, सुमन राऊत, संजय जेधे आदींनी उपचार सुरू केले आहे. त्याची प्रकृती बिघडत असल्याने त्याला जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्याची तयारी सुरू आहे.